स्वामी सांस्कृतिक मित्र मंडळ स्वामीचा राजा आपले सहर्ष स्वागत करीत आहे. हे वाक्य तर तुम्हाला पाठच झालं असेल ना? दरवर्षीप्रमाणे यंदाही मंडळातर्फे एक प्रबोधनात्मक देखावा सादर आणि त्याची सुरुवात ही जशी तुम्हाला अपेक्षित आहे तशीच. तसंच तुम्ही तुमच्या खिशातील मोबाईल काढून हे सगळं रेकॉर्ड करणार आणि सोशल मीडियावर टाकणार हेही आम्हाला अपेक्षित आहे. हो, मग काय, सवय झाली आहे आपल्याला. पण पण अर्ध लक्ष देखाव्याकडे आणि अर्ध लक्ष स्मार्टफोनमध्ये. मग प्रबोधनाचा हेतू कसा साध्य होणार नाही का? नाही नाही, तुमचा काही त्यात दोष नाही म्हणा, कारण अन्न, वस्त्र, निवारा त्याचप्रमाणे स्मार्टफोन आपली मूलभूत गरज बनली आहे. एक प्रकारे आपल्या शरीराचा अवयव जणू. हल्ली सगळं स्मार्ट बघायला भेटतंय. Smart TV, smart AC, smart fridge, smart watch ते स्मार्टफोन. ह्या स्मार्टफोन आणि त्याच्यामध्ये असलेल्या फीचर्सने आपलं जगणंच बदलून टाकलंय. बघा ना, एका क्लिकवर सगळं हजर. आता लाईट बिल, गॅस बिलसाठी तासन तास रांगेत उभं राहणं नाही, एक क्लिकवर बिल भरलं जातं. ऑफिस वर्क असो, शाळा कॉलेज ॲडमिशन असो, ऑनलाईन अभ्यास असो किंवा जगात कुठे काय चाललंय हे एका झटक्यात कळतं. कोणतीही माहिती हा स्मार्टफोन आपल्याला सहज देतो. सगळं जग ह्या स्मार्टफोनने त्याच्यात सामावून घेतलंय. मग ते कॅमेरा, ते गेम्स, ते ॲप्लिकेशन्स आणि त्याच्या जोडीला इंटरनेट. पण एवढा भारी वाटणारा, अलादीनच्या चिरागाप्रमाणे वाटणारा हा स्मार्टफोन आपलं मानसिक आणि शारीरिक स्मार्टनेस उद्ध्वस्त करतंय असं जर मी म्हटलं तर? तर होय, मोबाईलमुळे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडतंय. जास्त खोलात कुठे जाता, तुमच्या आमच्या सर्वांच्या परिचयाचा PUBG game. अहो, मुलं अक्षरशः वेडी होताना पाहिली त्या गेम पायी. 4 किल्स, 10 किल्स, चिकन डिनर. आपण काहीतरी शौर्य गाजवतोय असं वाटतं त्यांना. पण कोणी म्हटलं की सैन्यात जा, पोलिसात जा आणि शौर्य गाजव, तर नुसतं विचारानेच यांना घाम फुटतो. आईने दळण आणायला सांगितलं तर टाळाटाळ करणारे आणि सकाळी उठून व्यायामाचा, जॉगिंगचा गंधही नसणारे किलोमीटरभर भटकत पोकेमॉन पकडत फिरतात. मग कुठले जवान आणि कुठले इन्स्पेक्टर आणि कुठली PT Usha घेऊन बसलोय आपण? हा बरं, भारत ऑस्ट्रेलियासोबत वर्ल्ड कप फायनल हारला, त्याचा बदला आजची पिढी हे ऑनलाईन क्रिकेट गेमवर ऑस्ट्रेलियाला 7 रनावर ऑल आउट असं हरवून घेते. अहो, मग पुढचा रोहित शर्मा आणि विराट कोहली कसा घडेल?
हे ऑनलाईन गेम्स एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला सोशल मीडिया. माहिती, कला, दूरच्या मित्र नातेवाईकांशी बोलणं, व्यक्ती स्वातंत्र्य यासाठीचा हा सोशल मीडिया. सोशल मीडिया कधी झाला समजलंच नाही. इंस्टाग्रामवर स्टोरी पोस्ट टाकून मला लाईक्स किती आले, किती कॉमेंट्स आल्या ह्यात आपण गुरफटलोय. 1000 फॉलोअर्स असणारे बाजूने एकमेकांच्या गेले ना तरी ओळख दाखवत नाहीत. स्नॅपचॅटवर दिवसातून 3 ते 4 वेळा स्नॅप टाकणं, हो हे तर रोजच्या जेवण नाश्ता करण्यासारखं इम्पॉर्टंट होऊन बसले. मित्राचे फेसबुकवर हजारो फ्रेंड्स, हजारो, पण वेळेला त्याच्याकडे 4 मित्र सुद्धा नसतात. कुठे गेलो की लगेच फेसबुक लाईव्ह. पण हेच करता करता एवढे त्याच्या मागे वाहवत जावं की जीवाचीही पर्वा नसावी. त्या लाईव्हच्या नादात अख्खी लाईफ वाया जाते, त्याचं काय? आजकालची पिढी देवाच्या दारी जाताना सुद्धा आधी देवाला डोळ्यात नाही तर त्या स्मार्टफोनमध्ये सेव्ह करतात. अहो ही श्रद्धा नाही, फोटो काढून दिखावा करतात. शेजारच्या महादेवाच्या मंदिरात कधी न जाणारे केदारनाथला जाऊन फोटो काढून खाली महादेव के भक्त असं लिहितात. अहो मग तो देव तरी कसा पावेल मला जरा सांगा. मित्रांनो, हे वाटतं तेवढं सोपं नाही. एक धक्कादायक माहिती सांगतो तुम्हाला. खिशात मोबाईल असताना सतत वाटतं का की रिंग वाजली, कोणाचा तरी फोन किंवा मेसेज आलाय? हा, तुम्ही फेसबुकच्या कॉमेंटमुळे विचलित होता? कमी लाईक्स आले तर अस्वस्थ होता? गरज नसताना सतत मोबाईल हाताळता? जर उत्तर हो असेल तर तुम्हाला फोमो नावाचा आजार झालाय. FOMO, fear of missing out, ह्या शब्दाने ऑक्सफर्ड डिक्शनरी सुद्धा नाव मिळवलंय. खोट्या जगात रममाण होणं, त्यांनी अस्वस्थ होणं हे वेळच्या वेळी आवरलं पाहिजे. तासन तास एका जागी स्मार्टफोन वापरल्याने काही शारीरिक आजार होतात हे सांगायला नको. अहो सुरुवातीच्या काळात मोठ्या व्यक्तींकडे, पालकांकडे असणारा हा स्मार्टफोन कालांतराने लहान मुलं, विद्यार्थी यांच्याही हातात येऊ लागलाय. फेक कॉलने एका क्षणात हजारो लाखो रुपये गायब होत आहेत. वयात आलेल्या मुला मुलींना खोटे आमिष दाखवून त्यांना जाळ्यात ओढून त्यांचा गैरफायदा घेतला जातोय व त्यांना ब्लॅकमेल सुद्धा केलं जातंय. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरील हिंसक व्हिडिओ पाहून मुलांच्या स्वभावावर परिणाम होतोय. पॉर्नसारखं विष अगदी सहज उपलब्ध होतंय. कॉन्टेंट इन्फ्लुएन्सरच्या नावाखाली काहीही गोष्टी त्यांच्या मोबाईलवर दिसायला लागल्यात. अहो मुलं नको त्या गोष्टींकडे आकर्षित होत आहेत ह्याचं भान पालकांना किती आहे माहीत नाही. पण अजूनही वेळ गेलेली नाही. पालकांनी आपल्या पाल्याला वेळीच याचे उपयोग दुरुपयोग समजावून सांगायला हवेत. सर्वच लहान मोठ्या व्यक्तींनी या स्मार्टफोनचा गरजेपुरता आणि योग्य तोच वापर करायला हवा.
बॅटरी संपेपर्यंत गेम खेळण्यापेक्षा आपल्या स्वास्थ्याची बॅटरी चार्ज करा. मैदानी खेळ, नित्य व्यायाम ह्यांनी आपलं शरीर सुदृढ बनवा. कमीत कमी वेळ सोशल मीडिया आणि जास्तीत जास्त वेळ वाचण्यात घालवा. खोटे लाईक्स नाही, खरी स्वप्न बघा आणि जीव घेण्या लाईव्हपेक्षा स्वतःची सुरक्षित लाईफ घडवा. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी व्हा. फोन नाही, तुम्ही स्मार्ट बना. कारण बाप्पा दिखावा नाही, भावना बघतो, कष्ट बघतो. श्रद्धेने देवाच्या विघ्नहर्ताच्या दारी गेलात तर विघ्नहर्ता तुम्हाला नक्कीच पावेल. बोला गणपती बाप्पा.
डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, ए डमरूच्या तालावर बाप्पा.